इकडं मी तेल तापत ठेवले आता, बघू शकता तुम्ही. इकडे बेसन पीठ भिजवून ठेवलं आधीच एवढं, आणि बटाटे आणि मिरच्या असे तीन प्रकारचे भजे करायचे. आता आपलं तेल तापले का नाही बघू आता. हे बघ, गरम तेल याच्यात टाकलं मी. हे बघ, एक चमचा तापलं. याने काय होतं नंतर सांगाल मी तुम्हाला. भजी टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता बटाट्याची भजी टाकली मी याच्यात, थोडे झाले आणि हे अजून करायचे. आणि इकडे मिरची पण बाकी आहे अजून. लाईट गेली, दिसत नाही काही. झाले भजे माझे. लाईट गेली, काही दिसत नाही. मोबाईलचा कॅमेरा चालू केला, बॅटरी बंद होती, मेणबत्ती लावली. जेवायला बसले तरी काही दिसत नाही. लाईट गेली तर काहीच दिसत नाही. इकडे एक मग आली आली लाईट आली आली. हे बघा, मिरचीचे भजी, बटाट्याची आणि कांदा भजी. पोळ्या करताना काय दाखवता नाही आलं. चला या जेवायला. माझं आत्ताशी आवरून झालं आहे गॅस, किचन वट्टा, भांडी भांडे पण घासून टाकले, सगळं आवरले आता.